Venkatesh Paradise, Pune.
Amenities: club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता: सर्वे नंबर 2, हिस्सा number 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities:
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता: सर्वे नंबर 4/20, स्वामी समर्थ मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. कुलदैवत जेजुरीचा खंडोबा देवाची यात्रा दिनांक 2 सप्टेंबर रोजी भरणार असून सकाळी 11 वाजता पालखी गडावरून कऱ्हा नदीकडे स्नानासाठी मार्गस्थ होणार आहे. नंतर कऱ्हा स्नानाचा धार्मिक विधी पार पडणार आहे. सोमवती यात्रा पार पडणार आहे असे जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक निरीक्षक दीपक वाकचौरे यांनी सांगितले आहे. तसेच जेजुरी शहराकडे येणारी जड वाहतूक बेलसर फाटा मार्गे वळवली जाईल. जेजुरी शहरात कुठल्याही प्रकारचे चारचाकी वाहन येणार नाही. सर्व गाळा मालकांनी गाड्या शहराच्या आजूबाजूला मोकळ्या जागेत दर्शनासाठी चालत जायचं आहे. मौल्यवान वस्तू, मोबाईल, पैसे बरोबर आणू नयेत. कायदा व सुव्यवस्था याचं पालन सर्व भाविकांनी करावं असं आवाहन जेजुरी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ सहाय्यक निरीक्षक दीपक वाकचौरे यांनी सांगितले आहे. पाहुयात सविस्तर वृत्त.
नमस्कार, मी दीपक भाऊसाहेब वाकचौरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, जेजुरी पोलीस स्टेशन. येत्या सोमवारी 2 तारखेला जेजुरी, जे पूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत आहे, येथे भर भर अमावस्या साजरी केली जाणार आहे. त्याला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. त्या सोमवती अमावस्येनिमित्त आपण वर खंडोबा गडावर योग्य तो बंदोबस्त पोलीस प्रशासनाकडून लावण्यात आलेला आहे. त्या खंडोबा देवस्थानात तिथून जी पालखी निघत असते ती कऱ्हामार्गे कऱ्हा नदीवर स्नानाकरता जात असते. कऱ्हा नदी आता ही पूर्ण भरून वाहत आहे, तरी तिथे ज्यावेळेस आपण देव न्हाण्यासाठी जातील त्यावेळेस सर्वांनी तिथं दक्षता घ्यायची आहे. आजूबाजूला सर्वत्र पाणी आहे, ठराविक लोकांनीच आतमध्ये जाऊन देवांना स्नान करायचे आहे. तिथे कोणी पाण्यात उडी घेऊ नये किंवा पाण्यात जाऊ नये याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे. त्यानंतर जेजुरी देवस्थाना इथे जे बाह्यवळण रस्ता वाहतुकीसाठी आपण खुला करण्यात आलेला आहे, जेणेकरून जे मोठे वाहन आहेत त्यांनी जेजुरी शहरात येऊ नये, त्यामुळे जेजुरी शहरात ट्रॅफिक नियंत्रणात राहील. तसेच जेजुरी शहरात येणारे जे छोटी वाहनं असतील ही पूर्णतः आपण आल्यानंतर दर्शन करून परत बाहेर निघून जायचे आहे. जेजुरी शहरात कोणतंही वाहन पार्किंग केलं जाणार नाही किंवा कुठे वाहन जाणार नाही.
तसेच येणाऱ्या भाविकांनी आपल्याकडे जवळ असलेले मौल्यवान वस्तू, मोबाईल, दागिने, सोनसाखळी याचा कटाक्षाने काळजी घेण्याची आहे, जेणेकरून याची कोणती चोरी होणार नाही किंवा कोणती वस्तू चोरीस जाणार नाही. तसेच भाविकांनी आपल्या शासनाने ठरवून दिलेल्या देवस्थानाबद्दलच्या सर्व नियमांचे तंतोतंत पालन करण्याचे आहे. जेजुरी पोलीस स्टेशन पुणे ग्रामीण यावर योग्य तो बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. बंदोबस्तात सगळ्यांनी आपल्या उत्सवाचा आनंद घेण्याचा आहे. कोणताही कायदा सुव्यवस्थेचा भंग होता कामा नये याची सर्वांनी काळजी घ्यायची. जय हिंद.